आजचे शिमलांचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. शंभर रुपयापासून ते दोनशे दहा रुपयापर्यंत कॅरेट शिमला मिरची बाजारभाव. शंभर ते दोनशे दहा रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारच्या चायना काकडींचे आजचे बाजारभाव झालेले आहेत मित्रांनो. शंभर रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट चायना काकडी वीस किलो भरते. शंभर रुपयापासून ते एकशे ऐंशी रुपयापर्यंत कॅरेट. मित्रांनो, अशा प्रकारची काकडी पाहू शकता. ही गेलेली आहे दोनशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. आ अशा प्रकारची काकडी पाहू शकता मित्रांनो. ही गेलेली अडीचशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. अडीचशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट काकडीची.
अठरा का तीनशे सहासष्ट.
अडीचशे ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट.
ते काय भाव घेईल?
किती तोडा आहे हो दादा?
चौथा तोडा आहे.
चांगला भाव गेला. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारची शाईन व्हेरायटी पाहू शकता. चौथा तोडा मित्रांनो. माल एकदम भारी आहे तुमचा.
हा
शाईनच काकडी चांगली आहे ना?
काही
सागर
सागर आहे ना चांगली.
ठीक आहे. आणि चला, हीच बरी गेली. तीनशे सत्तर रुपये कॅरेट. अशा प्रकारचा शाईन काकडी पाहू शकता. चौथा तोडा. माऊली, गाव आपला
बरवीर.
भरवीर म्हणजे हे जवळचं.
हा, इगतपुरी तालुका.
धन्यवाद. तीनशे सत्तर रुपये कॅरेट शाईन काकडी. अशा प्रकारचा माल पाहू शकता. जास्तीत जास्त बाजारात बघूया मित्रांनो. अशा प्रकारचे वांगे पाहू शकता मित्रांनो. लाल वांगे, जुना माल झालेला आहे हा. गेलेला आहे सव्वाशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. सव्वाशे ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट लाल वांगे.
आज काय मार्केट घेईल?
आता जाईल बघू ना. हे तीनशे तीस गेलं ना? कोणती व्हेरायटी? मेघना.
हा, मॅग नाही, मॅग नाही, मॅग नाही वराठी.
अशा प्रकारचे वांगे पाहू शकता. तीनशे तीस रुपये कॅरेट. जास्तीत जास्त हे बघा, हे डागेल पण आहे. हे वरतीच ठेवलं तुम्ही काढून.
ते जाळी उठवले म्हणून झालं, जाळी जाळी आली ना.
अच्छा, जाळीवर जाळी आली नाही का?
हम्म दरम्यान जास्त.
ठीक आहे, जास्तीत जास्त बाजारभाव बघूया मित्रांनो. कुठले माऊली, गाव कोणतं आपलं?
पिंपळवणी पाणी
जवळच्यात. अशा प्रकारची लहान साईज दोडके माल पाहू शकता मित्रांनो. हे गेलेले आहेत तीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. लहान साईज दोडके माल चौदा किलो भरती, तीनशे रुपयापासून ते चारशे रुपयापर्यंत कॅरेट. अशा प्रकारचा नोवेल ध्रुवा यांचा मित्रांनो माल पाहू शकता. हा गेलेला आहे माल बघू शकता आजचा. अशा प्रकारचा चारशे रुपयापासून ते साडेचारशे रुपयापर्यंत कॅरेट दोडके. म्हणजे ही व्हेरायटी कोणती दादा?
निर्मळ.
बरा गेला का?
हा, चारशे नव्वद रुपये झाले.
जरा सुधारणा आहे भावात. निर्मल सातशे सव्वीस ना?
हा, चारशे नव्वद. मी म्हणलो ना पलटी मार, आपल्याला नाही काय वाटत.
चारशे नव्वद रुपये कॅरेट.
आणि आज माल नाही बी तसा, मी डायरेक्ट गॅरंटी स्वतःचा मा माल तुम्हाला जायला.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो दोडके.
सागरला म्हणलो, सागरला म्हणलो पलटी मारतो.
अशा प्रकारचे बार वांगे पाहू शकता मित्रांनो, भरता वांगे. भरता वांग्यांचे बाजारभाव झालेले आहेत दीडशे रुपयापासून ते अडीचशे रुपयापर्यंत कॅरेट. चांगला माल आहे.
हो, काय गेले रे? काय फोटो काढला तू?
दीडशे ते
काय भाव गेले?
एक मिनिट.
नाही, टोटल पन्नास वाकल इकडं खाली
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. लांबडी वांगे
नंतर जाळ्या गायब सापडल्या नंतर मला कुठं ओम गोंधळ घातलाच नाही.
चे बाजारभाव झालेले आहेत दीडशे रुपयापासून ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट. लांबडी वांगे
परेशान होऊन जाते, इकडं फिरू का तिकडं फिरू.
दीडशे ते दोनशे रुपयापर्यंत कॅरेट लांबडी वांगे.
या चार आहे. या चार आहे का? हा, या दहा.
आर एन व्हेरायटीचं कारला मित्रांनो, अशा प्रकारचा माल पाहू शकता. आर एन व्हेरायटी कारले चौदा किलो भरती गेलेलं आहे तीनशे रुपयापासून ते साडेतीनशे रुपयापर्यंत कॅरेट. या कॅरेटला मित्रांनो थोडी भरती कमी आहे. दादू काय भाव गेला?
तीनशे तीनशे पंच्याऐंशी.
एकदम भारी गेला. काय पार्टी गिर्टी? अरे आज कारलाच नाही आलं जास्त, म्हणून चांगला भाव गेलाय. जाड माल आहे बघ.
मागच्या वेळेस
कोणती व्हेरायटी माहिती आहे का?
काका
व्हेरायटी
अं, आपली हे भूषण.
रुशन. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट.
मागच्या वेळेस घेतला होता ना तुम्ही मागं
हो हो. कुठलं गाव कोणतं आपलं?
जामखेड.
तालुका निफाड.
जामखेड, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक.
धन्यवाद. तीनशे पंच्याऐंशी रुपये कॅरेट कारले मित्रांनो. अशा प्रकारचा माल पाहू शकता. चौदा किलो अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा हा गेलेला आहे सत्तर रुपयापासून ते शंभर रुपयापर्यंत कॅरेट दुधी.
अशा प्रकारचा माल पाहू शकता मित्रांनो. दुधी भोपळा हा गेलेला आहे, चांगला भाव गेलेला आहे मित्रांनो. हा गेलेला आहे एकशे पन्नास रुपये कॅरेट. अशा प्रकारचा माल पाहू शकता दुधी भोपळा. माऊली नमस्कार.
बोला.
आज दुधीचं काय मार्केट झालं?
दुधीचं आज बरं झालं, दीडशे पर्यंत गेलेले.
हे असा एक्सपोर्ट माल आहे का
एक एक्सपोर्ट नाही, लोकलही पण नवीन माल चालू झालेले आता. एकशे तीस, एकशे वीस, दीडशे. हा आज लेवल सुधारली.
आज?
दोन साठ, सत्तर, ऐंशी, नव्वद, शंभर रुपये.
म्हणजे तीन तीन हजाराला किती?
वीस साडी वीस दीडशे रुपये.
वीस वीस म्हणजे दीडशे रुपये. याच्यावरती पण भाव आहे ना?
हा आहे ना दोनशे. चांगले माल बारीक साईज असल्यावर सव्वा दोनशे पर्यंत आहे.
ओके, धन्यवाद दादा.
चा चायना काकडीचे खूप आले पण सध्या.
वाढेल, ती पण वाढेल.
कधी चला ठेवा मग आता.
ओके, धन्यवाद.
थोडक्यात.
अशा प्रकारची निर्मल चांगला माल पाहू शकता मित्रांनो. निर्मल अठ्ठेचाळीस व्हेरायटी गेलेला आहे एकशे ऐंशी रुपयापासून ते दोनशे चाळीस रुपयापर्यंत कॅरेट. एकशे ऐंशी ते दोनशे चाळीस रुपयापर्यंत कॅरेट. एकशे पन्नास रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एकशे पन्नास रुपये ओझं. मधुबनी व्हेरायटी अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. एकशे नव्वद रुपये ओझं. एकशे नव्वद गेले ना आता? एकशे नव्वद रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकता. नव मधुबनी व्हेरायटी आहे. नाही का हो? एकशे नव्वद रुपये ओझं.
खाली करायला पुढे.
मधुबनी दोनशे वीस रुपये ओझं. अशा प्रकारचा माल पाहू शकतो मित्रांनो. दोनशे वीस रुपये ओझं.
त्याच्या हाताने गोष्ट झाली ना तर त्याने मान्य केली पाहिजे.
एकशे तीस न दिला का आज? दहा सत्तावन्न, दहा सत्तावन्न.
हा सत्तर.
हे काय कॅरेट एवढे खाली केले का हो? चला बरं आहे, पण काही परवडलं नाही हो माऊली.
नाही.
हां, फुकट हमाली केली, हमाली फुकट आहे. हां,
मग काय
एकशे तीस रुपये कॅरेट. विकणाऱ्याची मजा आहे फक्त. तुम्ही घेतली का नाही का आणले सोबत आहात?
सोबत आहे.
धन्यवाद. माऊली, दहा सत्तावन्न आहे का हो?
हो, दहा सत्तावन्न.
काय भाव विकला आज?
एकशे सत्तर रुपये ते दीडशे रुपये पर्यंत लेवल.
हा भाव नाही परवडत तो माऊली, खूप खर्च खूप आहे याच्या मागे.
नाही परवडत का? खर्चात पन्नास रुपये जाळीला.
कसा पन्नास रुपये जाळ, भाडं किती आणायचं आहे?
वीस रुपये भाडं, खोडायचे पंचवीस रुपये.
अच्छा, त्याचे पन्नास का?
हो.
जो लावलेला खर्च आहे तो तो तर वेगळाच.
आता बघू.
काय भाव चालला आज? एकशे सत्तर.
एक सत्तर.
ओके, दहा सत्तावन्न व्हेरायटी. चला,
वीस पंचवीस रुपये दिली तरी चालेल चॉईस करून.
पन्नास रुपये कॅरेट. माऊली, सेंट काही?
Saint Saint
Saint variety पन्नास रुपयात काय हो, कसं होईल यार?
काय परवडत नाही, पण आता काय आहे?
कॅरेटचं भाडंच तीस रुपये लागतील काय
भाडं तीस रुपये, काय खाली काय उरत नाही खाली.
यार. सेंट व्हेरायटी दाबू दाबू भरली डायरेक्ट. काय भाव विकली फायनल आज? फायनल काय भाव विकली दादा?
पाचशे रुपये.
पाच रुपये, चौदा किलो भरती.
अडीचशेला भेटणार नाही तुला, एवढं म्हणायचं आहे आम्हाला फक्त, बाकी नाही काय.
माऊली, काय भाव काढला आज? तीनशे, अडीचशे काढला.
अडीचशे अडीचशे काढला. हा, सगळ्या अडीचशेलाच गेला, शंभर झाला.
नऊशे सतरा आहे काही?
नऊशे सतरा.
चिकट राहते का दादा?
चिकट राहते मग काय, खाऊ पा ना एखादी.